महाराष्ट्र राज्याचे नामदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माझी हात जोडून सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या वतीनं व शेतकरी जनाक्रोश पार्टी संस्थापक अध्यक्ष संतोष पैके यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. काल जे बाबासाहेब पाटील सहकार मंत्री कॅबिनेट यांनी जे बेजबाबदारपणे वक्तव्य केलं, शेतकऱ्यांना कर्जमाफी घ्यायची सवय लागलेली आहे. फडणवीस साहेब, तुम्ही विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा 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 असं आश्वासन दिलतं, म्हणून आमचे शेतकरी महाराष्ट्रातले सगळे तुमच्याकडं डोळे लावून तुमच्याकडं एक आशेनं बघत आहे. पण ह्या बाबासाहेब पाटील सहकार कॅबिनेट मंत्री यांनी काल बेजबाबदारपणे वक्तव्य केल्यामुळं, बेजबाबदारपणे बोलल्यामुळं आज आमच्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याचं मनोबल खचलेलं आहे. ह्या तोपर्यंत सहकार कॅबिनेट मंत्री बाबासाहेब पाटील यांचा तुम्ही राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्रातला शेतकरी गप बसणार नाही, या महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही. माझी या महाराष्ट्राच्या नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना हात जोडून विनंती आहे. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विनंती आहे. दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती आहे. आमच्या शेतकऱ्याचा किती दिवस तुम्ही अपमान करणार आहेत? ह्या महाराष्ट्रातले मंत्रिमंडळात बसलेले माकडं सतत आमच्या शेतकऱ्याचा अपमान करतात. तुम्ही या मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जोपर्यंत या मंत्र्यांचा तुम्ही राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत हे शेतकऱ्यांचा अपमान करणं थांबवणार नाहीत. आमचा शेतकरी तुम्हाला काहीच मागत नाही. तुम्ही म्हणला होतात शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमी भावाप्रमाणे खरेदी करा. आज आमच्या शेतकऱ्याचं नवीन सोयाबीन मार्केटमध्ये आलेलं आहे. आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला 13,000 रुपये क्विंटल भाव द्या. आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला 16,000 रुपये क्विंटल भाव द्या. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही भाव देणार नाहीत, सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, दूध असो, ऊस असो, कांदा असो, तोपर्यंत आम्ही गबसणार नाही. शेतकरी जन आक्रोश संघटनेच्या वतीनं आम्ही आझाद मैदानावर 2 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही जर बाबासाहेब पाटलाचा राजीनामा नाही घेतला तर 2 नोव्हेंबरच्या नंतर आम्ही जन आक्रोश संघटनेच्या वतीने संपूर्ण शेतकरी या महाराष्ट्रातले आम्ही महाराष्ट्र बंद करून आझाद मैदानावर उपोषण करू. याची दखल या महाराष्ट्राच्या नामदार मुख्यमंत्री यांनी घ्यावी, माझी ही नम्र विनंती आहे.